तो एक मध्ये कॉल उचलल्यामुळे माझा आवाज बंद झाला होता. तर व्हा जॉईन पटापट पटापट. व्हा जॉईन पटापट पटापट, चला. नमस्कार, कोण जॉईन झालं? नाव टाका आपलं आलं आणि कमेंट करा म्हणजे. नवनाथ गवळी, हो, आवाज बंद झाला होता आणि तो एक मध्ये कॉल उचलल्यामुळे आवाज गेला होता मला वाटतं. ज्ञानेश्वर भाऊ ढेपले, भावी आमदार निफाडचे. तुमची भाजी आली आणि बाजार पडली माऊली, पण वाढेल वा असं वाटतंय. नितीन पानसरे, घेवडा बाजार 20 पासून 30 रुपयापर्यंत झाले. रामकृष्ण हरी, जालना जिल्हा. आपले तांबट्याची काय परिस्थिती सांगा. जानेवारीत बलराम मिरचीला काय भाव राहील? जानेवारीत बलराम मिरची राहील 200-400 रुपये. कुरमुरा आहे 15-16 रुपये, 18 रुपये, 20 रुपये. गोकुळ उगले, आनंदा भोर, रवींद्र पानसरे, शरद सैंद्रे, राम राम. प्रवीण आणि टोमॅटो बाजार 300च्या आत. स्वप्नील कळकळ, कोबी 5-7 रुपये. भेंडी जाळी किती जाळ्या आहे आपल्या? भेंडी आहे आता 5 जाळ्या आहे. काय भाजी महाराष्ट्राचा शेतीपुत्र, शिमला काय भाव राहील? कळेल उन्हाळ्यात. रामचंद्र माळे, ढगाळ वातावरणाने शेतकऱ्यांना कामाला लावले. बरोबर. संदीप चव्हाण, अहो दुकान तुम्हाला कुठं टाकायचं ते सांगा आधी. सांगलीवरून बोलतोय सुनील भाऊ, आत्ता कारली लागवण करावी का? होय ज्ञानेश्वर भाऊ भोसले. स्वप्नील गटकळ, वाळेल का नाही कसली? अमोल देवरे, जेवण झालेलं नाही. सुनील भाऊ आंधळे नमस्कार. नितीन पानसरे, कोणती व्हरायटी आता मिरची कोणती व्हरायटी लावली पाहिजे? गौरी व्हरायटी चांगली आहे, ती एक्सपोर्टला चांगली चालते. नाहीतर मग प्राईड आहे, तलवार आहे, AK-47 आहे, बऱ्याच चांगल्या व्हरायट्या आहेत. शरद सैने, आज गिरणारा मार्केट माझीवाली तांबाटी.
अर्धवटच कमेंट टाकली. फ्लावर मार्केट काय 70-80 रुपये. काय भाजीपाला करू इंजिनियर अनिल, असं नाही सांगता येत, कारण प्रत्येकजण हाच विचार करणार. आणि मी म्हटलो तांबाटे लावा तर अख्खे तांबाटेच होतील आणि त्या तांबाटेला कोणी खाणार नाही. त्याच्यामुळं असं का मी नाही सांगू शकत, बरोबर की नाही? नवीन लागवड काय ते 2 दिवसात. ओके, टमाटे संपलाय शिवाजी भाऊ खोळेंचा आणि नवीन लागवडीची तयारी आहे. फ्लावरचे भाव रामदास शिंगे वाढतील, पण मग थंडी पडली तर. जहीर शाह नमस्कार. स्वप्नील गटकळ, कोबी 5-7 रुपये, 10 रुपयाच्या आत. रुद्र नाही, जेवण नाही झालेलं. वालाला भाव वाढेल का? होय, वाढणार आहे. सांगा ना काहीतरी. <laughs> अहो काय सांगू, मी जे सांगेल तेच सगळे लोक लावतील. काकडी काय भाव गेली आज? 200 रुपये. म्हणजे आतली बातमी, आतली बातमी लोकमत न्यूज चॅनलला ते कोणत्या देतात त्यांच्याकडे. वांग्याचे बाजार भाव अजय अंकुर नाहीत नाशिकला, पण पंचगंगा 300च्या आसपास विकतंय. वैभव मेधने, नितीन कांडेकर नमस्कार. वैभव मेधने 15 ते 18 रुपये. शरद शेंद्रे, कोथिंबीर लावू का सुनील भाऊ? लावित राहा कोथिंबीर. काय लॉटरीचे. दीपक अलगट, आत्ता कोथिंबीर केली तर भाव भेटेल काय? लावा. साहेब, जिप्सी काकडी काय होईल? पंचगंगा 250, 150 ते 300. मेथीची भाजी टाकू का? टाका. इंजिनियर अनिल, असं नाही सांगता येणार हो माऊली. काकडी काय भाव? फ्लावर वाढतील का? फ्लावर वाढणार आहे बाजार. हिरवी काकडी काय भाव होती? 350च्या आसपास. शिवाजी डिकोळे, काकडीचे बाजार वाढेल ना. वांगे चे भाव कधी वाढते? वांग्याचे भाव कधी वाढतील? 1 ते डिसेंबर नंतर वाढायची शक्यता आहे. संभाजीनगर 1 ते 5 रुपये केजी. काय मग मनोज चव्हाणने अर्धवट कमेंट टाकली. हिरवी काकडी, काकडी काय भाव गेली? मेथीची भाजी तीन पानावरती आहे सुनील शेळके यांची. ओके. आज कोथिंबीर काय, बळीराम मिरची काय भाव होती? 300च्या आसपास. कोथिंबीर 500 ते 1200. टमॅटो लागवड करा का? ओके.
भाऊ, पाऊस वातावरण आहे का? होय. सुदामा आहेर. मोहन दैने, कांदापातीचे भाव आहे. कांदापातीचे भाव आहे 1500 ते 2500. मनोज चव्हाण, तांबाटो गावरान शाहूचे भाव सांगितले त्यांनी. किसान क्रांतिगुरु, भोपळे खाले भुरीना तरी बाजारभाव कमी झाले. वाढतील का? वाढतील का भोपळ्याचे भाव? हिरवी काकडी काय भाव होती? कोबी वाढेल का? कोबी नाही वाढणार, हीच बाजार टिकून राहील आता 5-7 रुपये. अनिकेत बांगर, नमस्कार. कोबीचे भाव आता 5-7 रुपये, 10 रुपयाच्या वर नाही जाणार. जय बाबाजी, नमस्कार. किरण जाधव, शेपू 500, 700 ते 1500 रुपये होती. जालेंद्र गिलके वाढतील ना गिलके जानेवारीमध्ये.
मला चार अक्षर दिले.
शरद सैंद्रे, धन्यवाद दररोजचे बाजारभाव देऊन. ओके, धन्यवाद. फुलावर लागवड किती प्रमाणात छत्रपती संभाजीनगर? खूप भरपूर प्रमाणात आहे.
राम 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 राम.
सिद्धेश्वर, भेंडी अजून नेली नाही, पार्टी नेणार आहे मी विकायला. टमॅटो ज्यूस मार्केट काय 100 रुपयाच्या आसपास असेल. सुनील भाऊ, काकड, काकडी शेवगा काय भाव आहे? मी शेवटचे 2 मिनटं लाईव्ह करणार आहे. कोथिंबीर लावली तर चालेल का? टू इंडियन. कांदा लागवड कमी आहे की जास्त? खूप आहे, पण बऱ्याच लोकांचे रोपे खराब झालेले आहेत, पण लागवडी आहेत. गणेश नेमकर, कांदाचा बाजारभाव जोपर्यंत लाल कांदा आहे तोपर्यंत आता नाही वाढायची शक्यता, पण मग केंद्रानं 20% शुल्क, निर्यात शुल्क कमी केलेलं आहे. कैलास मुळाने, कोबी कैलास 5, 6, 7 रुपये. Farming update, good night, good night. कोथिंबीर लावू का? लावा अनिल साहेब. आणि दीपक पाटील, काकडी रेट. एप्रिलला बाजारभाव काय राहील? टमॅटो 200-300 रुपये कधी विकतील टमाटे? रामदास हिंगे जुन्नरकर, धन्यवाद. शेवटचे 1 मिनटं लाईव्ह करणार आहे मी आता. जालिंद्र निकम, नांदुर्डी. ओके. 82 लोक आहे, 82 लोकांनी लगेच लाईव्ह जर केलं, लाईक जर केलं तर मी पुढं लाईव्ह वाढवेल, नाही तर मग जर लाईक एवढेच राहिले तर मी बंद करणार आहे लाईव्ह लगेच आता. कोथिंबीर शिवाजी डिखुळे धन्यवाद. 2 एकर कोथिंबीर लावू का? अंजनीय अनिल. अद्रक भाव वाढतील काय वाढतील? टॅमॅटो मार्केट जागेवर जानेवारी फेब्रुवारी. लाईक वाढवा लाईक. 80 लोक पाहताय आणि 7 लाईक आहे. शेवटचे 15 सेकंद मी वाट पाहणार आहे. योगेश गडवजे जय महाराष्ट्र. अनिकेत बाम टमाटे लागवड कमी कधी करू? करा आता पुढच्या महिन्यात. अण्णा वाघ तुमचा मुलगा बरा आहे का? हो बरा आहे. आणि चायना काकडी, चायना काकडीच्या खूपच लागवडी आहे. 1 एकर मेथीची भाजी टाकली. ओके. सुनील भाऊ शेळके लावा ना हो. अनिल इंजिनियर अनिल लावा कोथिंबीर लावा चला. अहो तो थ्रिलिंगवर रिप्लाय द्यायला तुमची कमेंटच मला कळाली नाही. तुम्हाला दुकान कुठं टाकायचं, काय टाकायचं, किती मोठं टाकायचं आहे त्याच्यावर असतं सगळं. टरबूज करा ना. संतोष खैरनार, बाळासाहेब डोमाडे फ्लावरचे बाजार वाढतील. शाहू टॅमॅटो डाऊन आहे. फेब्रुवारीमध्ये आपको भी. आपले गाव कोणते? जालिंदर निकम, जकांबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. तर ठीक आहे मित्रांनो, सकाळी पहाटे मला मार्केटला जायचं आहे, त्यामुळे आता आपण इथंच थांबू. उद्या आपण प्रयत्न करू लाईव्ह येण्याचा आणि भरपूर गप्पा मारू, 1 तास कमीत कमी. तर आता धन्यवाद. अजूनही 18 लाईक आहे. जाता जाता सर्वांनी लाईक करा ही विनंती. बाजारात नाही भाजीपाल्यात, नाशिक मार्केटला तुम्हाला परवानगी मिळणार नाही नवीन दुकान ओपन करायला. आणि इकडे लोकांनी एक एक कोटी रुपये लावून अटकून बसले, त्यामुळे नवीन दुकान चालवणं अवघड आहे असं आहे. तरी तुम्ही एकदा मला भेटा. बाळासाहेब डोमाडे, बाळासाहेब बाजार वाढतील. Sharad Shelke good night, good night सर्वांना. 92 लोक ऑनलाईन असूनही 22 लाईक आहे, याचा अर्थ बाकीच्या 70 लोकांना आपला कार्यक्रम आवडलेला नाही. तर तरी जाता जाता शेवटला सर्वांनी लाईक करा. ही सर चवळीची व्हरायटी सांगा. चवळी गोमती आहे आणि बबलीची आहे, दोन्ही लावा. निलेश जाधव माहिती दिली त्यांना आवडली. नमस्कार देवा शार्दूल, गुड नाईट. सोमा लोटे, ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.